महाविकास आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे सध्या मावळ मतदारसंघात येणाऱ्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात तळ ठोकून आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठीच वाघेरे पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली असून त्यांना विरोधी पक्षाचे देखील कार्यकर्ते भेटत असल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. चार टप्प्यात या निवडणुका घेण्यात येणार आहेत. महायुती विरोधात महाविकास आघाडी असा हा निवडणुकीचा सामना रंगतदार होणार आहे. मात्र एकीकडे महायुतीला काही जागेवर आपले उमेदवार जाहीर करण्यात अपयश आलेलं असतानाच महाविकास आघाडीनं आपले उमेदवार जाहीर करून निवडणुकीच्या कामाला देखील लागल्याचं चित्र आहे. बहुचर्चित मावळ लोकसभा मतदारसंघ कोण जिंकेल अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे मतदारसंघातील येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. परंतु दुसरी बाजू पाहिल्यास महायुती देखील निवडणुकीच्या अनुषंगानं कामाला लागली असली तरी मात्र उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित झालाय. सध्या महायुतीत उमेदवारीवरून धुसफूस सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा बारणे की भाजपचे बाळा भेगडे या नावांमध्ये संघर्ष पेटलाय. बारणे यांना उमेदवारी मिळेल हे निश्चित मानलं जात आहे, परंतु बारणे यांच्यावर मतदारसंघात नाराजी आहे आणि याचाच फायदा आता विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे उचलताना दिसतायत. वाघेरे पाटील यांनी नुकताच नवी मुंबई पनवेल उरण या विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीला भेट दिली होती. त्यातच आता कर्जत तालुक्यातील शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी याही मतदारसंघातील कार्यकर्त्यांची भेट घेतली आहे. रात्री उशिरापर्यंत वाघेरे पाटील हे मतदारसंघात तळ ठोकून असून फिरताना दिसतायत. घटक पक्षाचे कार्यकर्ते हा महाविकास आघाडीचा धर्म पाळणार असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी विरोधी गटातील कार्यकर्ते देखील वाघेरे यांची भेट घेताना दिसत असून त्यांना पाठिंबा देणार असल्याचं सांगण्यात आलंय. बारणे यांच्यावर नाराज असलेला हा गट उघड उघड वाघेरे पाटील यांना पाठिंबा देताना दिसत असल्यानं बारणे यांना या निवडणुकीत मोठी अडचण निर्माण करून ठेवणार असं चित्र आहे. एकूणच काय तर एकीकडे महायुतीच्या उमेदवाराचे अद्याप नाव घोषित झालेलं नाही, मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडणुकीच्या कामाला देखील लागले असून त्यांना मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.